नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चर्सला आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने कृषी व पर्यावरण, त्यासोबतच विज्ञान व तंत्रज्ञान आणि राजकीय घडामोडी या तीन महत्त्वाच्या घटकांवरती आपण MCQ question, वस्तुनिष्ठ प्रश्न, ज्याला आपण यामध्ये सराव प्रश्न देखील म्हणूया, या सराव प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आता पुढील चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती असेल किंवा इतरही जिल्हा मध्यवर्ती बँक भरतीच्या दृष्टीने हा प्रश्न, हे टॉपिक खूप महत्त्वाचे असणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मनापासून आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे नवीन अपडेटेड क्वेश्चन्स त्यांच्यापर्यंत पोहोचवत चला, जेणेकरून त्यांचा कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास होईल. चला तर मग आपण स्टार्ट करूया कृषी, पर्यावरण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि राजकीय घडामोडीवरती आधारित महत्त्वाचे MCQ बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न. चलो आता कृषी क्षेत्रावरती संबंधित हे महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा. चलो पहिला प्रश्न घ्या, कोणत्या राज्यातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्यात विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरे निवासस्थान विकसित करण्यात आले आहे? ओके, तर याचं उत्तर आहे यापैकी नाही. ओके, चला प्रश्न क्रमांक 2, कोणत्या देशातील मादी गेंड्यावर गर्भधारण प्रक्रिया यशस्वी झाली आहे? तर केनिया. याचं जे उत्तर आहे केनिया. प्रश्न क्रमांक 3, सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला संकटात सापडलेल्या कोणत्या पक्षाला वाचवण्यासाठी आपली रणनीती उघड करण्याचे आवाहन केले आहे? तर याचं उत्तर आहे माळटेक. याचं उत्तर काय आहे? प्रश्न क्रमांक 3, माळटेक. मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्कमध्ये कोणत्या मादी चित्त्याने 4 शावकांना जन्म दिला? ओके, याच्या प्रश्नाचं उत्तर आहे ज्वाला.
चला पुढचे महत्त्वाचे प्रश्न बघूया, कृषी व पर्यावरण आधारित. पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे Arunachal Pradesh. International Union for Conservation of Natural Red लिस्टमध्ये कोणत्या प्राण्याचे प्रथम मूल्यांकन करण्यात आलेले आहे? तर याचं उत्तर आहे हिमालयीन लांडगा. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या राज्यामध्ये पिल्लांना जन्म देणाऱ्या सापसुरळीच्या नव्या कुळाचा आणि 5 नव्या प्रजातीचा शोध लागला आहे? तर याचं उत्तर आहे तामिळनाडूमध्ये. ओके, चला प्रश्न क्रमांक 8, केंद्र सरकारने रेल्वेला पर्यावरणपूरक बनवण्यासाठी म्हणजेच पर्यावरणपूरक बनवण्यासाठी कोणत्या देशाच्या एका संस्थेसोबत करार केलेला आहे? बघा, जे केंद्रीय सरकार आहे यांनी रेल्वेला पर्यावरणपूरक बनवण्यासाठी कोणत्या देशाशी संस्थेसोबत म्हणजे कोणत्या देशाच्या एका संस्थेसोबत करार केलेला आहे? तर तो कोणता? अमेरिका. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9, 5 जानेवारी 2024 रोजी कोणत्या ठिकाणी भारतातील सर्वाधिक वयाच्या 36व्या वर्षी नर स्लॉथ अस्वलाचा मृत्यू झाला? तर याचं उत्तर आहे भोपाळ. ओके, कोणत्या ठिकाणी? तर भोपाळ ठिकाणी. प्रश्न क्रमांक 10, नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट बोर्ड कोणत्या राज्यातील मुशालपूर येथे एरिस्लिक स्पिंग प्लॉटची स्थापना करीत आहे? तर याचं उत्तर आहे आसाम. आणि प्रश्न क्रमांक 11, कोणत्या देशातील माउंट लेलोतोबी लाकी लाकी ज्वालामुखीचा 1 जानेवारी 2024 रोजी उद्रेक झाला? ओके, हे लेटेस्ट क्वेश्चन्स आहे जे अपडेटेड तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने. तर याचं उत्तर आहे इंडोनेशिया. चलो, पहिल्या टप्प्यातील हे प्रश्न 11 पुन्हा एकदा बघून घ्या किंवा तुम्हाला स्क्रीनशॉट काढणं शक्य असेल तर स्क्रीनशॉट मारा. बघा, पहिले हे 4. ओके, चला पुढे, पुढचे हे पहिले, सेकंड नंतरचे हे आता 5 6 7 8, त्यानंतर शेवटचे हे 3 प्रश्न.
चलो, इथपर्यंत मुद्दे क्लिअर, स्क्रीनशॉट मारले प्रत्येकाने. आता विज्ञान तंत्रज्ञानाविषयी समजून घेणार आहोत. बघा, ज्यांना शक्य असेल आन्सर दिल्यानंतर स्क्रीनशॉट मारत चला, जेणेकरून तुमच्याकडे आन्सर आणि क्वेश्चन्स दोन्ही असतील. चला, प्रश्न क्रमांक 1 म्हटलंय, कोणत्या स्टार्टअप कंपनीने मानवी मेंदूत शस्त्रक्रियेद्वारे चिपचे प्रत्यारोपण केलं आहे? तर याचं उत्तर आहे न्यूरालिंक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, केंद्रीय आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी कोणत्या ठिकाणी ईशान्येतील पहिल्या योग आणि निसर्गोपचार रुग्णालयाची पायाभरणी केली आहे? तर याचं उत्तर आहे आसाम. ओके, आसाम. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या भारतीय कंपनीला अमेरिकन आरोग्य नियामकांकडून जेनेरिक औषधांसाठी मान्यता मिळाली आहे? तर याचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक 3चं झायडस. ओके, झायडस हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक, ओके, चला प्रश्न क्रमांक बघूया आपण आता 5. 20 जानेवारी 2024 रोजी कोणत्या ठिकाणी अल्कोहोल्सपासून जेट इंधन बनवण्याचे पहिल्या पायलट तंत्रज्ञानाचे प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. चलो पुढे बघूया. जागतिक आरोग्य संघटनेने नुकतेच कोणत्या देशात मलेरियामुक्त देश म्हणून प्रणालित केले आहे? तर याचं उत्तर आहे कार्बो वर्दे. त्यानंतर पुढे घ्या प्रश्न क्रमांक 7, कोणत्या IIT संस्थेने रस्ते अपघातात रोखण्यासाठी संजय हे प्लॅटफॉर्म विकसित केले आहे? तर याचं उत्तर आहे IIT Madras. प्रश्न क्रमांक 8, 17 जानेवारी 2024 रोजी कोणत्या राज्यात भारतातील पहिले graphene centre India innovation centre for graphene सुरू करण्यात आले? याचं उत्तर आहे केरळ. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम कोणत्या ठिकाणी आरोग्य सेवा आणि जीवन विज्ञान यावरती लक्ष केंद्रित करणारे चौथ्या औद्योगिक क्रांतीसाठी केंद्र स्थापन करण्यात आहे?
ओके, चला याचं उत्तर आहे हैदराबाद. आणि शेवटचं प्रश्न क्रमांक 10, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारी बोट कोणत्या नदीत चालवली जाणार आहे? तर प्रश्न क्रमांक याचं 10चं उत्तर आहे शरयू नदी. हा लक्षात ठेवा, हा IMP question आहे, हा पेपरला रिपीट होऊ शकतो. हा चलो, इथपर्यंत क्लिअर. पुढे बघूया आता अंतरिक्ष घडामोडीच्या संबंधीचे काही क्वेश्चन्स. कोणत्या देशाने 20 जानेवारी 2024 रोजी सौर्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले? याचं उत्तर आहे इराण. कोणत्या देश 19 जानेवारी 2024 रोजी चंद्रावर यान उतरवणारा पाचवा देश ठरला आहे? याचं उत्तर आहे जपान. चंद्रयान 3 मोहिमेतील विक्रम लँडरवर बसवलेल्या कोणत्या उपक्रमाचे काम यशस्वी झाल्याचे अमेरिकन अवकाश संशोधन नासाने 19 जानेवारी 2024 रोजी जाहीर केले? याचं उत्तर आहे LRA. Okay, चलो पुढे घ्या. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या देशातील ॲस्ट्रोबॅटिक टेक्नॉलॉजी या कंपनीने लँडर जे आहे ते 8 जानेवारी 2024 रोजी अवकाशात पाठवलेलं आहे? तर याचं उत्तर आहे अमेरिका. भारताचे आदित्य L1 हे यान कोणत्या दिवशी लॅग्रेंज पॉइंट 1 म्हणजे L1 भोवतीच्या नियोजित कक्षेत प्रस्थापित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे 6 जानेवारी 2024. चलो, हे महत्वाचे प्रश्न आहेत. पुढे घ्या. कोणत्या देशाच्या अंतरिक्ष संस्थेने 5 जानेवारी 2024 रोजी फ्ल्यू एल सेल तंत्रज्ञानाचा वापर करून अंतराळात ऊर्जा निर्मितीचा यशस्वी प्रयोग केला? तर भारत. प्रश्न क्रमांक 7, भारतीय अंतराळ संशोधनने संयुक्त उपग्रहाच्या विकासासाठी कोणत्या संस्थेसोबत करार केला आहे? तर याचं उत्तर आहे MRIC. ISRO आणि स्पेस एक्स यांच्यातील ऐतिहासिक सहकार्याअंतर्गत कोणता संचार उपग्रह प्रक्षेपणासाठी सज्ज आहे? तर याचं उत्तर आहे GSAT-20.
स्पेसएक्स फॉल्कन हेवी रॉकेट 28 डिसेंबर 2023 रोजी कोणत्या देशाच्या X-37B ड्रोनचे प्रक्षेपण केले? याचं उत्तर आहे अमेरिका. आदित्य L1 वरील कोणत्या उपकरणाने सूर्यप्रकाशाच्या परिणामाचा अभ्यास केला आहे? तर याचं उत्तर आहे PAPA. पुढे घ्या. राजकीय घडामोडीशी आधारित राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संस्थेने वरिष्ठ सभागृह असलेल्या राज्यसभेसाठी कोणाला नामनिर्देशित केलेलं आहे? तर सत्यनाम सिंग सिंधू हे त्यांचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 1चं, 2024च्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर इम्ब्रोलियन मॅक्रॉन हे प्रमुख पाहुणे होते. 26, ओके, म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्हाला 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट असेल याच्यावरती प्रश्न विचारले जातात जनरल नॉलेजसाठी. 24 जानेवारी 2024 रोजी नवी दिल्लीत कोणी या ठिकाणी हमारा संविधान हमारा सन्मान मोहिमेचे उद्घाटन केले? तर याचं उत्तर आहे जगदीप धनगड. पुढे घ्या. महाराष्ट्राच्या राज्याच्या निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीनुसार राज्याची मतदारसंख्या कितीपर्यंत पोहोचली? याचं उत्तर आहे 9 कोटी 12 लाख. महाराष्ट्र राज्यातील पहिले स्वतंत्र पोस्को न्यायालय कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर पुणे. कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायालय प्रसन्न भालचंद्र वराळे यांचे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करण्याची शिफारस करण्यात आली? तर कर्नाटक. कोणत्या राज्याचे हत्ती समुदायाला अनुसूचित जाती दर्जा देणारे अधिसूचना जाहीर केली? हिमाचल प्रदेश. चलो, इथपर्यंत महत्वाचे क्वेश्चन समजले. पुढे बघूया आपण आता. निवडणूक आयोगाने मेरा पहला वोट देश के लिए मोहीम कोणासोबत सुरू केली? तर याचं उत्तर आहे या ठिकाणी शिक्षण मंत्रालय.
असोसिएशन्स फॉर डेमोक्रॅटिक्स रिफॉर्म्सने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 2022-23 या आर्थिक वर्षात कोणत्या राजकीय पक्षाचे उत्पन्न अधिक होते? तर याचं उत्तर आहे भाजप. बालविवाह रोखण्यासाठी कोणत्या राज्याने मुस्लिम विवाह व घटस्फोट नोंदणी कायदा रद्द करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे? तर आसाम. तर हे महत्त्वाचे आपण राजकीय घडामोडीच्या आधारावरती तसेच इतर जे काही पर्यावरणासंबंधीचे क्वेश्चन्स, तंत्रज्ञानाच्या संबंधीचे क्वेश्चन्स आपण यामध्ये अभ्यासले. निश्चित विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याचा परीक्षेच्या दृष्टीने फायदा होईल आणि खूप महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे. हे सगळे लेटेस्ट अपडेटेड काही क्वेश्चन्स आहे की याची सुद्धा माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. म्हणून यासाठी हे सर्व क्वेश्चन्स मी यामध्ये कंबाईन घेतलेले होते आणि याचा तुम्हाला परीक्षेला नक्की फायदा होईल. व्यवस्थित सराव करा जेणेकरून तुम्हाला पेपरला या प्रश्नांची उत्तरं लिहिता आली पाहिजे किंवा देता आली पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. धन्यवाद. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर लाईक मात्र नक्की करत चला, बेल आयकॉनला क्लिक करा.